पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 18 ड मध्ये भाजपच्या अधिकृत उमेदवार प्रीती जॉर्ज म्हात्रे यांच्या प्रचारासाठी घराघरात प्रचार रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीत नागरिकांशी थेट संवाद साधत आतापर्यंत झालेल्या विकास कामांची माहिती देण्यात आली, तसेच भविष्यातील विकास आराखड्याबाबत नागरिकांना अवगत करण्यात आले. या प्रचार रॅलीला आमदार विक्रांत पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, नवनिर्वाचित नगरसेविका ममता प्रीतम म्हात्रे, नवनिर्वाचित नगरसेविका स्नेहल पाटील डमाले तसेच मोहिनी पाटील यांची उपस्थिती लाभली. भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नागरिकांशी संवाद साधत भाजपच्या विकासात्मक कार्याचा आढावा घेतला. नागरिकांकडून मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक 18 ड मध्ये भाजपप्रती वाढता विश्वास दिसून आला असून कार्यकर्त्यांनी भाजपच्या विजयाचा आत्मविश्वास व्यक्त केला.
नमस्कार, मी प्रीती जॉर्ज म्हात्रे, प्रभाग क्रमांक 18 ड मधनं भारतीय जनता पक्षाची उमेदवार आहे. निशाणी माझी कमळ आहे. परत मला खूप आनंद होत आहे की आमचे शुभारंभ खूप चांगला झाला पक्षाचा. नितीनभाई पाटील हे बिनविरोध निवडून आले. त्यानंतर सगळेच नंतर ममता प्रीतम म्हात्रे आणि नंतर स्नेहल ह्या बिनविरोध निवडून आल्या. आज मला खूप आनंद होत आहे की हे सगळे बिनविरोध आल्यानंतर सुद्धा माझ्यासोबत हे तिन्ही दिग्गज जे आहेत हे माझ्यासोबत 1 to 1 प्रचार करायला येत आहे. त्यांनी मला माझ्या प्रचारासाठी रात्रंदिवस एक केलेले आहेत. खरं तर मला सांगायला आनंद होईल की माझा जो आकडा असेल, माझा जो मतदानाचा आकडा असेल, हा ह्यांच्यामुळेच असणार आहे. ह्यांची ओळख, ह्यांचा कामाचा पोचपावती ही माझ्या आकड्यामध्ये दिसणार आहे आणि मला खूप आनंद होतो. आणि मी खरं 100% सांगते की माझा आकडा इतका मोठा असणार आहे, इतका मोठा असणार आहे की तुम्हाला आश्चर्य वाटेल की विक्रांत दादांनी केलेले कामं, त्यांच्या ऑफिसमध्ये झालेली सगळी कामं, प्रीतम दादाच्या ह्यांनी झालेली कामं आणि सगळ्यांच्या आणि नितीनभाईंच्या ऑफिसमध्ये, म्हणजे मला असं वाटतं की ह्यांनी केलेली कामांची पोचपावती ती मला मिळणार आहे. ऑफकोर्स मी महिलांसाठी पहिल्यापासून अग्रेसर राहिलेली की मला महिलांचं जेवढं काम करता आलं मी ते केलेलं आहे. म्हणून मग आरोग्य शिबिर म्हणा, थायरॉइड चेकअप्स म्हणा, त्यांचे जे जे काय कॅल्शियम्स डेफिशियन्सीचे आपण जे जे काय उपक्रम केले होते, शिबिर ठेवले होते. त्याच्यानंतर मी एक धुरा मी म्हटलं हातात हे घेतलं होतं की मला काउन्सिलिंग करण्याचं खूप इच्छा होती की प्रत्येक स्कूल्समध्ये जाऊन, मग ते झेडपीचे असू दे किंवा आपल्या माझ्या एरियामध्ये येणारे स्कूल्स असू दे, त्या मुलींना काउन्सिलिंग करणं खूप गरजेचं होते. मध्ये जे जे काय केसेस होत होत्या, राज्यामध्ये घडत होत्या, अत्याचार होते, अब्यूज होत होत्या, त्या मुलींना सही दिशा देणं गरजेचं होते. म्हणून मी सायकोलॉजिस्टची एक अभ्यास करणारी एक मुलगी माझ्यासोबत घेऊन किंवा मग एक डॉक्टर घेऊन 1 to 1 आम्ही हे काउन्सिलिंग केलं होतं, जेणेकरून मुली बोलायला लागल्या. आणि खरंच मला असं वाटतं त्याच्यामध्ये मी 25 ते 40 हजार मुलींपर्यंत पोहोचली आणि त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे की तो अपार्ट फ्रॉम नगरसेविका गटार, रस्ता, पाणी हे सगळं आम्ही काम करत होतो, पण त्याशिवाय देखील मला त्या मुलींशी संवाद साधता आला आणि महिलांशी संपर्क साधता आला. सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट मी सांगते की मी ते इथली राहणारी आहे. मला असं वाटतं मी आता 45 वर्षाची, मला असं वाटतं 35 वर्षापासून मी ह्याच वॉर्डामध्ये राहते आणि तो एक माझा एक पॉईंट आहे की इथे राहणारा नगरसेवक रस्त्यावर उभा राहणारा नगरसेवक पाहिजे. आम्हाला कोणालाही फोन केले तर आम्ही लगेच तिथे उपलब्ध असतो. कोणीही कोणाच्या कामामध्ये अडथळा कधीच घातला नव्हता. आणि आता तर मला असं वाटतं तुम्हाला दिसेल, मी सांगते 16 तारखेला जो आकडा दिसेल तुम्हाला, ही सगळी ह्यांची सगळ्यांची मेहनत असेल. प्रीतम दादा आहेत, विक्रांत दादा आहेत, आता ममता वहिनी आहे, नितीनभाई पाटील आहेत, ह्यांनी सगळ्यांनी जो कामाचं केलं होतं 5 वर्ष ते दिसून येईल. आणि लोक काही ट्रोलिंग करू दे, मला त्यांनी काही फरक पडणार नाहीये. आकड्यामधनं दिसणार आहे. जो आकडा येईल ना, मी म्हणते मतदार जे मतदान होणार आहे, मला ह्यांची सगळ्यांची मदत आणि ऑफकोर्स माझी मदत, जी काय मी कामं केली त्याची पोच पावती मला 16 तारखेला मिळणार आहे. आणि म्हणून मला खूप मनापासून आनंद वाटतो. प्रचार करताना जो मला एक समोरनं जो प्रतिसाद मिळतोय तो खूप चांगला मिळतोय. ऑफकोर्स प्रशांतदादा ठाकूर यांनी मला दिलेली उमेदवारी, रामशेठ ठाकूर यांनी दिलेली उमेदवारी, सभागृह नेते प्रशांतदादांनी मला, परेशदादांनी दाखवलेला माझ्यावर विश्वास हा नक्की मला कामाला येणार आहे. जे म्हात्रे आपले भाऊ असेल त्यांनीही मला पहिल्यापासून सांगितलेलं की तू तयारीला लाग आणि त्यांनी नेहमी मला पुढे हे केलेलं की महिला आहेस आणि चांगलं काम करतेस तर तू पुढे हो. आणि खरंच त्या जो एवढ्या दिवसाचं केलेली मेहनत आहे ना ती मला आता दिसणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांचा आभार मानते. दादा इतके व्यस्त असताना, प्रीतम दादा इकडे एवढे व्यस्त असताना, भाई व्यस्त, 1 to 1 माझ्यासोबत ते येतात, प्रत्येक घरात जाऊन सांगतात की ही आमची वाघीण आहे आणि हिला मत खूप भरघोस मताने विजयी करा. मला खरंच खूप अभिमान वाटतो या सगळ्यांचा की एक बहीण उभी आहे आणि सगळे छोटे भाऊ आहेत माझ्यासोबत, जे माझ्यासोबत यायला तयार आहेत आणि हाच माझा आनंद आहे. आणि ते 16 तारखेला अजून त्याच्यामध्ये छान दिसणार आहे. असं म्हटलं मी जरी म्हटलं महिला असली तरी आपण वडाळे तलावावर CCTVचा प्रस्ताव दिलेला आहे. तिकडे जे गर्दुळे बसवते, विक्रांत दादाने असो, प्रीतम दादाने असो, म्हणलं की आपण त्याच्या फॉलोअप केलेला. आपण त्याच्यानंतर कुठले असे केसेस झालेले आहेत मला तरी वाटत नाही. एखादी केसेस जेव्हा झाली असेल तर ते होऊन जाते, कारण आपण त्याच्यामध्ये सेक्युरिटी वाढवलेली आहे. आपण जिथे जिथे एक होते तिथे सेक्युरिटी दोन दोन केलेले आहेत, रात्रीची ड्युटी वाढवली आहे, पेट्रोलिंग वाढवलेली आहे. बीटवर जे पोलीस असतात त्यांच्याशी संपर्क हे सगळे साधत असतात. इव्हन माझा पण त्यांचा संपर्क असतो. जेव्हा जेव्हा फोन येतो आम्ही तिकडे हजर असतो. जेव्हाही फोन येईल की बाबा विके हायस्कूल म्हणा, वडाळे तलाव म्हणा, काहीही फोन असला आम्ही तिथे हजर असतो. अशी कुठलीही केस तुम्ही मला सांगू शकत नाही की इकडे असं असं झालेलं आहे. ऑफकोर्स इथे कॉलेज आहे, स्कूल आहे बोलल्यानंतर रहदारी जास्त आहे, करून ते तिकडे संभावना असतं. लहान मुलं आहेत, कॉलेजेस आहेत, थोडंसं त्यांच्या माइंडमध्ये वेगळे विचार असतात, पण ठीक आहे, तो सोडवायचा प्रयत्न देखील ह्या सगळ्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता मलाच वाटत नाही की महिला असुरक्षित माझ्या वॉर्डमध्ये तरी आहे. महिला खूप सुरक्षित आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला दिसेल आज इतके छान, इतके म्हणजे जे निवडून आलेत त्यांचं वजन आणि वॉर्डाचं कायापलट होताना तुला नक्कीच तुम्हाला दिसेल. मी तर म्हणते नागरिकांना की हा 18 नंबरचा प्रभाग हा काय होईल हे तुम्हाला दिसूनच येईल. आणि मतदानाचा हक्क हा दाखवला पाहिजे. हा प्रेम आहे ना, मला आता आम्हाला तुम्ही दाखवा. मी म्हणते ट्रोलिंग जे पण काय होणं कोणी विरोधी पक्षांचं कामच ते असतं, पण आम्ही कधीच विरोधी पक्षांना नावं ठेवली नाही, अजून तरी नावं ठेवलेली नाही. त्यांनी कितीही नावं ठेवली तरी आमचं प्रेम हे तुम्हाला दिसणारच आहे. अजूनपर्यंत कुठे असं केलं नाही की तो विरोधक काय करतो. आम्ही आमचं काम दाखवलेलं की आम्ही काय करतोय आणि सगळंच केलेलं आहे. काही रस्ते ठेवले नाही, कुठले कामं ठेवले नाही, कुठले गटारं ठेवले नाही. पावसाच्या निमित्ताने जे काही नुकसान झालेले आहे ते क्लायमेटच्या दृष्टिकोनात झाले, तेही करण्याचा प्रयत्न करणार आहे. पाणीचा जो प्रश्न आहे तोही लवकर सोडवणार येणार आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही प्रभागामध्ये कुठलंही काम राहिलेलं गेलेलं आहे.
विरोधकांचा खरं तर तो धर्म आहे चुकीच्या गोष्टी बोलत राहणं. आपल्याला एखाद्या गोष्टीत यश मिळत नाही, आपला पराजय समोर दिसतोय, आपल्या हातासमोरून आपले उमेदवार आपल्याला सोडून चाललेत, हे जेव्हा दिसतं तेव्हा पायाखालची वाळू साहजिक सरकते आणि त्यामुळे अशा भावना त्यांनी व्यक्त करणे साहजिक आहे. त्यांचं फ्रस्ट्रेशन आपण समजू शकतो, पण ते बडबडत बसण्यापेक्षा आत्मचिंतन करण्याची गरज आहे की अरे या निवडणुकीला आम्ही सामोरं चाललोय, आम्ही मोठ्या मोठ्या वल्गना केल्या, निवडणूक बाजूला राहिली, फॉर्म भरायच्या वेळेला तुमचे उमेदवार जर तुम्हाला सोडून जातात तर आपल्यात काय कमी आहे याचं आत्मचिंतन करण्याची खरं तर गरज आहे. ते करण्यापेक्षा इतरांना राहिलेल्यांना टिकवण्यासाठी कुठंतरी आवाज मोठा करून काहीतरी बडबडत राहणं जेणेकरून आहे ते तरी टिकावे यासाठीचा त्यांचा तो प्रयत्न आहे. त्यामुळे त्याच्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही. आरोप करणं हा त्यांचा धर्म आहे, ते ते करणार. आमचं काम आहे की जे बिनविरोध झाले त्यांना हे दिसलं की समोरच्या उमेदवारासमोर भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांच्या उमेदवारासमोर आम्ही आमचा निभाव लागणार नाही, मग आम्ही निवडणुकीला उभं राहणं, एवढी मेहनत घेण्याचा काही उपयोग नाही. त्यांना अंदाज आला, पहिला फॉर्म भरलेला 2 दिवसामध्ये अंदाज आला आणि मग निवडणुकीला सामोरं जाण्यापेक्षा त्यांनी त्यातनं माघार घेणं पत्करलं. त्यांच्या 3-4 पक्षांची युती आहे आणि त्याच्यामध्ये समन्वय नाही, त्यांनी तेही बघितलं. म्हणजे अनेक उमेदवारांनी त्यांच्या माघार घेतलं, त्यांनी सांगितलं की तुमच्या ह्या उमेदवारांनी माघार घेतली, आमच्या पॅनलमध्ये तुमच्या 2 उमेदवारांनी बिनविरोध झाले, ते माघार घेतली, तर आता मी एकटी लढून काय करू, अशा प्रकारचे स्टेटमेंट सुद्धा अनेक त्यांच्या उमेदवारांनी दिलेले आहेत. त्यामुळे समन्वयाचा अभाव, लोकांमध्ये लोकप्रियता नाही आणि त्यामुळे आता लढायचं कसं, त्यामुळे उमेदवार माघार घेत आहेत, ही स्थिती एका बाजूला आणि नेतृत्वाचा अभाव, या सगळ्या विषयांमुळे ही निवडणूक विरोधक दिशाहीन पद्धतीने लढतायत आणि त्यामुळे ते ज्या पद्धतीने सांगतायत की आरोप करतायत, त्यांनी आरोप करावे. आता आमच्या ज्या काही इतर सीट्स आहेत, 7 सीट्स बिनविरोध झाल्या, ते सोडून ज्या इतर सीट्स आहेत त्या माध्यमातून लोकांपर्यंत जाणं, त्यांना विनंती करणं, त्यांच्याकडे मतदान मागणं, आतापर्यंत केलेलं काम सांगणं आणि यापुढे आम्ही काय करणार हे सांगणं, याच्यावरती आमचा त्या ठिकाणी जोर आहे. प्रभाग 18 मध्ये आम्ही आता हा प्रचार करतोय. प्रीती जॉर्ज मॅडम आमच्या या ठिकाणी उमेदवार आहेत आणि त्यामुळे त्यांच्यासाठी प्रचाराची ही सगळी मालिका आमची सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर लोकांचा रिस्पॉन्स आहे, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या डोळ्यात तो भाव बघायला मिळतो की मतदान तर ते 15 तारखेला करतील, पण आज त्यांच्या ज्या काही भावना आहेत, जे काही भाव चेहऱ्यावर बघायला मिळतात, त्यातून आम्हाला ते स्पष्ट दिसतं की हो, हे मतदान हे कमळाला करणार आहेत. त्यामुळे जेव्हा हे चित्र दिसतं, हे चित्र आम्हाला 20ही प्रभागात बघायला मिळतंय. त्यामुळे 100% भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांना भरघोस मतं, भरघोस विजय या निवडणुकीत मिळेल यात काही शंका नाही. आरोग्य सेवेत पनवेल महापालिका खूप चांगलं काम करते, कुठलीच त्यात कमी आहे असं मला वाटत नाही. सरकारच्या माध्यमातून आरोग्य विषयातल्या अनेक योजना राबवल्या जातात. मातृवंदना योजनेपासून अनेक योजना या त्या ठिकाणी राबवल्या जात आहेत. पनवेलचे आपले UPSC centre आहेत, ते अद्ययावत आहेत, सुसज्ज आहेत आणि त्या माध्यमातून अविरतपणे नागरिकांची सेवा केली जाते. याची प्रचिती आपल्या सगळ्यांना कोरोनाच्या कालावधीमध्ये आली. आपण लसीकरणासाठी या UPSC सेंटर्समध्ये गेलो आणि कशा पद्धतीनं आपल्या सगळ्यांना तिथून सेवा मिळाली हे आपण अनुभवलेलं आहे. त्यामुळे नागरिक प्रचंड खुश आहेत. पनवेल महापालिका खरं तर ही कूस बदलणारी एक महानगरपालिका आहे आणि त्यामुळे प्राथमिकता असते. इन्फ्रास्ट्रक्चरला प्राथमिकता दिली, रस्ते, पाणी, ड्रेनेज व्यवस्था, दिवाबत्ती, साफसफाई या विषयाला प्राथमिकता दिली गेली आणि त्या माध्यमातून ते विषय आता कुठेतरी सेट होताना दिसतात. आता आरोग्य व्यवस्थेवरती आपण खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोय. म्हणजे पनवेल महापालिकेचे UPSC centre एका बाजूला चांगले काम करतातच आहेत, त्याचबरोबरीनं आपल्या महाराष्ट्र शासनाचं जिल्हा उपजिल्हा रुग्णालय हे सुद्धा सुसज्ज पद्धतीनं काम करतंय. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सेवा दिली जाते आणि आता पनवेल महापालिकेच्या माध्यमातून आपलं मॅटर्निटीसाठीचं एक सुंदर, दर्जेदार आणि अद्ययावत हॉस्पिटल सुद्धा बांधकाम करण्याचं काम आणि प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये जसं पनवेल महापालिकेचं रूप बदलताना आपण बघतोय, आरोग्य सेवा सुद्धा त्याच दर्जाची आपल्याला आजही बघायला मिळते आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ती अजून सुसज्ज झालेली आपल्याला बघायला मिळते. मतदारांना आव्हान एवढंच असणार आहे की जो विश्वास 2017च्या महानगरपालिकेत आपण निवडणुकीत आपण दाखवला, जो विश्वास 2014, 2019 आणि 2024च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत आपण दाखवला, तोच विश्वास या महानगरपालिका निवडणुकीत आपण दाखवला पाहिजे, ही विनंती या निमित्तानं मी मतदारांना करणार आहे. कारण जेव्हा जेव्हा आपण विश्वास दाखवला त्या त्या वेळेला या महापालिका क्षेत्रामध्ये जे काही चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये आपण बघाल की रस्त्यांची जर का 2014 पूर्वीची स्थिती, 2014 नंतरची स्थिती, खास करून महापालिका झाल्यानंतर आपण ज्या प्रभागात उभे आहे या प्रभागात आपण बघाल तर कुठलेच रस्ते कॉन्क्रीटचे नव्हते, सगळे रस्ते डांबरी होते. आज एकही रस्ता आम्ही डांबरी ठेवला नाही, सगळ्या रस्त्यांना आम्ही कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. वडाळे तलाव जो पेशवेकालीन तलाव आहे तो दुर्लक्षित होता, त्याला सुसज्ज करून आज पूर्ण पनवेल महापालिका क्षेत्रातलं एक नंबरचं प्रेक्षणीय स्थळ म्हणून डेव्हलप करण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. नागरिक आनंदात त्या ठिकाणी विरंगुळ्यासाठी येत असतात, त्यामुळे ह्या सुधारणा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. जी काही उद्यानं होती दुर्लक्षित होती, आज त्या सगळ्या उद्यानांचं सुशोभीकरण केलेलं आहे. आणि त्यामुळे शेवटी नागरिकांना काय पाहिजे असतं, महानगरपालिकेमध्ये त्यांना खूप काही अपेक्षा लोकांच्या नसतात. आमचे रस्ते चांगले असावे, आमच्या दिवाबत्तीची सोय चांगली असावी, आमच्या त्या ठिकाणी कचरा वेळेवर उचलला जावा, आमच्या घरावर सोन्याचे पत्रे लावून द्या, अशा प्रकारच्या अपेक्षा लोकांच्या नसतात. छोट्या छोट्या अपेक्षा असतात आणि त्या छोट्या छोट्या अपेक्षा आम्ही मागच्या कालावधीतही चांगल्या पद्धतीने पूर्ण केल्यात, पुढच्या कालावधीतही उर्वरित गोष्टी आम्ही करू. आणि मी खात्रीलायक सांगतो, प्रभाग 18 तर आम्ही आदर्श प्रभाग केलेला आहे. ह्यात कुठलीच गोष्ट आम्ही बोट ठेवण्यालायक तिथे ठेवलेली नाहीये आणि जर का काही 1% विषय राहिले असतील, नागरिकांनी आमच्यापर्यंत पोहोचवावे, ते सोडवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू. अशा पद्धतीची स्थिती प्रभाग 18मध्ये आणि अशी स्थिती आपल्याला सगळीकडे बघायला मिळेल. नागरिक 15 तारखेला भरघोस मतदान करतील, भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाला मतदान करतील आणि 16 तारखेला गुलाल हा भाजप आणि मित्रपक्षांचा असेल.